जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी त्या काळी सरसकट कर्जमाफी केली होती. या विचाराने प्रेरित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी देहू येथे उपोषण केले आहे. राज्यात अतिवृष्टी, पूर आणि नैसर्गिक आपत्तीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून त्यांनी एक दिवसाचं लक्षणीय उपोषण सुरू केल्याचं म्हटलं जातं. चला जाणून घेऊया हा राजकीय किस्सा डिटेलमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. आमदार रोहित पवार यांनी नुकतेच पुणे जिल्ह्यातील देहू येथे एक दिवसीय लक्षणीय उपोषण केले. त्यांच्या उपोषणाचा मुख्य उद्देश हा होता की महाराष्ट्रातील नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत आलेल्या शेतकरी बांधवांना तुकोबांसारखी सरसकट कर्जमाफी मिळावी. त्यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन उपोषणाची सुरुवात केली आणि तुकोबारायांकडून प्रेरणा घेऊन शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा ध्यास घेतला. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या काळात लोकांचे कर्ज वाटून टाकून त्यांना संकटातून दिलासा दिला होता. त्याच धर्तीवर सध्याच्या शासनानेही संपूर्ण कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचे पुनर्वसन करावे, अशी त्यांची प्रमुख मागणी होती. यावेळी बोलताना रोहित पवार यांनी शासनाच्या धोरणावर सडकून टीका केली. ते म्हणाले की हे सरकार मनुवादी आहे. सरकारला शेतकऱ्यांच्या अडचणीचे गांभीर्य नाही आणि त्यांच्या समस्या सोडवण्यात सरकार उदासीन आहे. नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे, पण सरकारकडून मिळणारी मदत अगदी तुटपुंजी आहे किंवा वेळेवर मिळत नाही. अनेक शेतकरी बांधव आर्थिक संकटात आहेत. काही जण आत्महत्या करत आहे व काही जण आत्महत्या करण्याच्या टोकावर आहेत. अशा परिस्थितीत केवळ कर्जमाफी हाच त्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न आहे. रोहित पवारांनी आपल्या उपोषणातून शासनाला स्पष्ट संदेश दिला की तुकाराम महाराजांनी दाखवलेल्या मार्गावर चालून सरकारने तातडीने शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करावी. त्यांचे हे उपोषण केवळ एक दिवसाचे लक्षणीय असले तरी त्यांनी या माध्यमातून राज्यातील शेतकरी वर्गाचा तीव्र भावना आणि वेदना शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी आशीर्वाद, प्रेरणा तुकोबारायांची, साथ सामान्य जनतेची, ध्यास शेतकरी कर्जमाफीचा असा निर्धार व्यक्त केला आहे. सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला. त्यांच्या या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आणि सामान्य जनतेतून मोठा पाठिंबा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणाऱ्या या भूमिकेमुळे राज्यातील कृषी क्षेत्रातील समस्या पुन्हा एकदा केंद्रस्थानी आल्या आहेत आणि शासनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेण्यास भाग पाडण्याचा हा एक महत्त्वाचा राजकीय प्रयत्न आहे. त्यांच्या मते शेतकरी जगला तरच राज्य आणि देश जगेल. त्यासाठी त्यांनी सरकारने मनुवादी विचार सोडून मानवतावादी दृष्टिकोनातून सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेणे आवश्यक आहे, असे सांगितले आहे.